नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij Live. सर्वप्रथम आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आपले हे B B C Kaij Live channel अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आहे त्या बातम्या सत्य आणि वास्तवपणे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्यामुळं आम्हाला माहिती आहे की आपला आयुष्याचा वेळ खूप महत्त्वाचा आहे. काहीतरी आपल्या माथी मारण्याचा आमचा कधीच प्रयत्न असणार नाही. त्यासाठी फक्त सत्य आणि वास्तव बातम्या घेऊनच आम्ही आपल्यापर्यंत येणार आहोत. त्यामुळं पुन्हा एकदा विनंती आहे की आपण हे चॅनल अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल प्रेस करा, जेणेकरून आमचे सर्व बातम्यांचे किंवा इतर व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत नक्की वेळेवर पोहोचतील. चला तर आज खूप एक महत्त्वाचा विषय घेऊन आपल्याशी संवाद साधत आहे. भाषा हे मानवी जीवनाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. केवळ मानवी जीवनाचं नाही, सजीवांचं एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे सजीवांची लक्षणं जर आपण बघितली तर त्यातील भाषा एक प्रमुख लक्षण आहे. याशिवाय सजीव कदाचित आपलं जीवन जगू शकणार नाहीत, कारण कम्युनिकेशन किंवा संवाद हा सगळ्याच सजीवामध्ये आहे. परंतु मानवी जीवनामध्ये या संवादाच्या भाषेला आपण जरा विस्तृत केलेलं आहे किंवा अधिक सखोलपणे त्याच्या संशोधन करून आपण भाषेला एक जास्त व्यापक बनवलेलं आहे. आणि ती व्यापक बनवताना माणसानं खरं तर जेव्हा कधी माणूस हा केवळ आदिवासी किंवा अगदी अविकसित स्टेजमध्ये असेल तेव्हा ही भाषा कदाचित जागतिक लेवलला एकच होती. परंतु नंतर या मानवी समूहानं जसजसा आपला विकास होत गेला तसं तसं अगदी राज्य आणि त्यानंतर देश आणि राज्य या स्तरावर किंवा अगदी कम्युनिटी स्तरावर केवळ येत नाही तर एकाच धर्मामध्ये एकाच जातीमध्ये पुन्हा वेगवेगळ्या भाषा त्यांचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे भाषेचं स्वरूप मानवानं किती व्यापक बनवलं याचा अंदाज येतो. हा विषय काढण्याचं एक कारण आहे, कारण हल्ली सध्या राज्यामध्ये भाषेवरून मोठा वाद होतो आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं आपली मातृभाषा, आपली राष्ट्रभाषा आणि जागतिक भाषा म्हणून स्वीकारलेली इंग्रजी या तीन भाषा सक्तीच्या असाव्यात का नसाव्यात यावर बराचसा खल होतो आहे. आणि राजकीय पक्षांनी या बाबींचं मोठं भांडवली केलेलं आपल्याला वेळोवेळी दिसलेलं आहे. निश्चित मी एक व्यक्ती म्हणून, मानव म्हणून माझ्या स्वतःच्या भाषेचा नेहमीच अभिमान आहे किंवा त्या भाषेचं मला कौतुक आहे, तिच्यावर खूप प्रेम आहे, कारण ती माझी मातृभाषा आहे. कारण आई म्हणजेच मातृ, या मातृभाषेमध्ये, आईच्या भाषेमध्येच आम्ही लहानाचे मोठे झालोत. हे खरं आहे. मानवी जीवनानं आपापल्या भाषा बनवल्यामुळं त्यांच्या त्यांच्या मातृभाषा तयार आहेत.
परंतु या बाबतीत वाद घालताना आमच्यासारख्याला वाटतं की या भाषा हे वादाचं माध्यम कुठंच होऊ शकत नाही. भाषा ही तुमची गरज आहे. गरजेनुसार तुम्ही भाषा शिकू शकता. ज्यांना गरज नाही त्यांना शिकू नये, मात्र ज्याला गरज आहे त्यांना शिकावी लागेल, बस एवढंच आहे. आता त्यापुढं ती किती सक्तीची करावी याबद्दल वाद घालण्याचं कारण नाही. सक्तीची केलीही तरी नाही आणि नाही केली तरी नाही. कारण आपण बघतोय की मातृभाषा जेवढी महत्त्वाची आहे आम्हाला, तेवढीच देश फिरताना आमची राष्ट्रभाषा हिंदी महत्त्वाची आहे. म्हणून राज ठाकरे यांनी म्हटलंय की आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाहीत. परंतु राज ठाकरे साहेबांना आम्ही सांगू इच्छितो, आम्ही हिंदू तर आहोतच, पण हिंदीसुद्धा आहोत. कदाचित आपण महाराष्ट्र सोडून बाहेर गेलेलं नाहीत, त्यामुळं आपल्याला हिंदीची किंमत, हिंदीचं महत्त्व कदाचित कळलेलं नसेल. देश फिरणाऱ्या लोकांना हिंदीचं महत्त्व लक्षात येतं. अगदी जेव्हा आम्ही सैनिक देश पातळीवर जेव्हा एकमेकाशी संवाद करतो तेव्हा आमची राष्ट्रभाषा हिंदी ही आम्हाला प्रमुख असते. युद्धामध्ये किंवा इतर ठिकाणी आम्हाला तिचा खूप वापर करावा लागतो. तिथं आपापल्या राज्याची भाषा तिथं अजिबात चालत नाही आहे. आणि म्हणून आपण वाद घालताना जरा विचार करून घातला पाहिजे. केवळ राजकीय मुद्दा बनवण्यासाठी, लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी किंवा आपणच कसे भाषेचे रक्षण करते आहोत, आपणच कसे भाषेसाठी खूप मोठा त्याग करतो असं दाखवण्यासाठी महाराष्ट्रातील काही पक्ष आपापल्या ठिकाणी या बाबीचा वाद अगदी चव्हाट्यावर आणताना दिसतात. आम्हाला वाटतं हे थोडंसं काहीतरी आपण चुकतोय या ठिकाणी. कारण अगदी कालचा पहलगाव या ठिकाणी जो पाकिस्तानी अतिरेक्याने हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये जेव्हा भारतीय सैनिक या पर्यटकांपर्यंत पोहोचले, घाबरलेले पर्यटक अधिक घाबरले, तेव्हा त्यांना सैनिक हिंदीमधून सांगत होते, डरो मत डरो मत, हम भारतीय सेना के लोग हैं, हम इंडियन आर्मी के लोग हैं, आप डरो मत. आणि तेव्हा या संवादाचा किती उपयोग झाला. लहान लहान मुलं चिरकू लागले होते, भिवू लागले होते की आणखीन पण परत अतिरेकी आली की काय त्याच वेशामध्ये. परंतु भारतीय सैनिकांच्या जवानांनी सांगितलं, आता घाबरू नका, आप डरो मत, क्योंकि हम आपके सुरक्षा के लिए आए हैं. जेव्हा हे त्यांना सांगितलं तेव्हा खरोखर या सगळ्या भाषेचं किंमत त्या ठिकाणी कळते. तसंही महाराष्ट्रातील असंख्य लोक आपापल्या ठिकाणी संपूर्ण देशभर पांगलेले आहेत. का कामासाठी रेल्वेमध्ये, पोस्टामध्ये, आर्मीमध्ये, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जेवढ्या जागा आहेत त्या तिथं जेव्हा भारतीय महाराष्ट्रीयन लोक जातात तेव्हा आम्ही महाराष्ट्राच्या राजकीय लोकांना, पक्षांना सांगू इच्छितो, तिथं ते काही मराठी बोलत नाही आहेत, त्यांना मराठी बोलून चालत नाही आहे. तिथं त्यांना एक तर हिंदी बोलावं लागतं किंवा इंग्लिशमध्ये बोलावं लागतं. इंग्लिश भाषा तशी त्या त्या ठिकाणी वापरली जाते. आपल्या इथं द्वेष खूप केला जातो. तामिळनाडूचे लोक वापरत नाहीत, आंध्राचे लोक वापरत नाहीत हिंदी, मग आम्ही का वापरायची? कोण वापरतो कोण नाही हा प्रश्न नाही आहे. एक आपलं व्यक्तिमत्व खुलवण्यासाठी भाषा ही खूप गरजेची आहे. आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी भाषा खूप गरजेची आहे. आम्ही सांगत असतो, अनेक गुजराती लोक आता महाराष्ट्रामध्ये पारस स्वीट होमच्या रूपाने आलेले आहेत. बघा जरा, जेव्हा ते इथं आले तेव्हा त्यांना मराठी येत नव्हती, परंतु त्यांनी मराठी शिकली. ठीक आहे, गरज होती म्हणून शिकली, तुमच्या सक्तीमुळं नाहीच शिकले ते. तुम्ही शिकलीच पाहिजे असं त्यांना म्हणायची गरज नाही, कारण त्यांना इथले व्यवहार करण्यासाठी, आपली मुलं इथं शाळेत घालण्यासाठी मराठी शिकणं गरजेचं होतं. ते आपोआपच शिकतात, ते कुणाच्या सक्तीमुळे शिकत नाहीत, हे लक्षात घ्या जरा. म्हणून आणि ज्यांना सक्तीची गरज नाही आहे ते कधी शिकणार नाही आहेत. आणि म्हणून आमचं एकच मत आहे आपल्याला की अशी सक्ती करणं चुकीचं आहे. हिंदी, तुम्ही आता हिंदीच्या विरोधात वाद घालताय, पहिलीपासून हिंदी नको. आम्ही म्हणतो जर आमच्या महाराष्ट्रीयन मुलांना देशभरात हिंदी भाषेवर जर काही आधारित काही नोकऱ्या वगैरे घ्यायच्या असतील तर त्यांना हिंदी खूप गरजेची आहे. आणि म्हणूनच अनेक वेळा त्यांच्या भाषा स्ट्रॉंग नसल्यामुळं, हिंदी इंग्लिश त्यांना महाराष्ट्रीयनांना जास्त जमत नसल्यामुळं ही महाराष्ट्राची मुलं इथंच कुठंतरी रोजगाराच्या संधी शोधतात, कारण भाषेचा त्यांना अनेक वेळा या ठिकाणी प्रश्न पडतो किंवा त्यांची भाषा ही अपुरी असते, त्याच्यावर त्यांचं प्रभुत्व नसतं. त्यामुळं हिंदी आणि इंग्लिशमध्ये बहुधा महाराष्ट्रीयन मुलं मागं पडतात, त्याचीही कारणं आहेत. आम्ही त्यांना कधी विकसित होऊच दिलं नाही. मातृभाषा आपोआपच जमते, ते तुम्ही सांगायची गरज नाही मातृभाषा. अरे तुम्ही राजकीय लोकांनी जिथं मातृभाषेचं उदात्तीकरण करायचं तिथं थांबलात, इंग्लिश स्कूलचं जाळं पसरवलंय तिथं तोंड गप्प बसून बसलात, आपली स्वतःची मुलं इंग्लिश स्कूलमध्ये घालताय आणि लोकांना सांगताय की मातृभाषा शिकला पाहिजेत. किती चुकीचं आहे. त्यापेक्षा मात्र आमच्या केजमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा बंद आहेत, तिथं कुणाचं लक्ष नाही ना, कुठले या भाषेच्या विषयावर भांडणारा एकही पक्ष किंवा कार्यकर्ता इथं समोर येत नाही की मराठी शाळा का बंद पडली म्हणून. तुम्ही हे नाटकं कशाला करता? अशी नाटकं करून काही उपयोग नाही. फक्त निवडणुका जिंकता येऊ शकतील, पण लोकांचं कल्याण तुमच्याकडून कधीच होणार नाही. म्हणून आमचं मत आहे की जर तुम्हाला खरोखरच लोकांची काळजी असेल तर मराठी शाळांकडे लक्ष द्या. आज मराठी शाळा बंद पडू लागलेल्या आहेत, खेडेगावातील शाळा बंद पडू लागल्या. एक तरी तुमचं आंदोलन आहे का? तुमची सगळी मिलीभगत आहे. वरून तुम्ही एक आहात, फक्त लोकांना भावनिक करण्यासाठी मराठी मुद्दा उचलताय. आमचं पुन्हा मत आहे की हिंदीसुद्धा खूप गरजेची आहे. आणि हिंदी आज नाही, पहिल्यापासून सक्तीची आहे. पाचवी ते दहावी हिंदी पहिल्यापासून सक्तीची, तेव्हा तुमची कधीच तोंड उघडली नाहीत. आणि आता फक्त पहिलीपासून केली तर तुम्ही लगेच ओरडायला लागलात. पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी हिंदी हे ऑप्शनल नव्हती, कंपल्सरी लँग्वेज होती. म्हणजे घेणाराला ठीक आहे, दुसरी भाषा घेता येत असेल, पण आमच्याकडे तर महाराष्ट्रात ती जवळजवळ सक्तीची म्हणून वापरली गेली. तेव्हा कोणीच काही बोललं नाही. आणि आत्ता अचानकच कसं काय आपण एवढं बोलतायत? कारण फक्त तुमचे हे निवडणुकीचे मुद्दे बाजूला ठेवा. कारण आमचं मत आहे, भाषा या नैसर्गिक रूपानं जोडणारे माध्यम आहेत, त्यांना विरोध करू नका. जेवढ्या भाषा कोणी बोलतील, अनेक आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे महान रत्नांना अनेक भाषा अवगत होत्या, अनेक काही राजकीय नेते होते त्यांना दुसऱ्या भाषाही अवगत होत्या. कारण भाषा हे जोडण्याचं माध्यम आहे, त्यामुळं ते जोडण्याचंच काम करतं, तोडण्याचं कधीच करत नाही. म्हणून भाषेला कधीच विरोध करू नका. जेवढ्या भाषा शिकता येतील लोकांना शिकू द्या. ज्याला तुम्हाला तुमच्या भाषेविषयी प्रेम आहे तर त्या भाषेसाठी तुम्ही काय करताय? स्वतःची मुलं तुम्ही फॉरेनला शिकवताय, दु परदेशात पाठवताय, आणि इकडं आम्हाला मराठी भाषेचं महत्त्व सांगायला महाराष्ट्रभर फिरताय आणि आंदोलने करताय. हे याच्यावर तुम्ही आत्मचिंतन करा, काहीही सांगू नका. जर तुम्हाला खरीच गरज वाटत असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे जा आणि सांगा की महाराष्ट्रातील सर्व मराठी शाळा पूर्ववत सुरू करा, इंग्रजी फक्त एक सब्जेक्ट ठेवा, बाकी तुम्हाला काहीच गरज पडणार नाही. मात्र उलट जे काही विज्ञान आणि गणित हे दोन्ही विषय आता इंग्लिशमध्ये आणून तुम्ही तर सेमी इंग्लिशला मान्यता देताय. एकीकडं भा मराठी भाषेतले विषय इकडं इंग्लिशमध्ये नेण्यासाठी तुम्ही प्राधान्य देताय, मात्र दुसरीकडं तुम्ही या भाषे मराठी भाषेला ज्या ज्या ठिकाणी शाळेच्या मा म्हणा इतर माध्यमातून तुम्ही त्याला हद्दपार करण्याचा प्रयत्न करू लागलेले आहेत, असंच आम्हाला या ठिकाणी दिसतंय. त्याच्यावर अगोदर बोला, मग आम्ही तुमचं सगळं ऐकून घेऊ, तुमच्या आंदोलनात सहभागी होऊ आणि नक्कीच सांगू की खरोखर तुम्ही मराठी प्रेमी आहेत. आम्ही खरे मराठी प्रेमी आहोत, आम्हालाही मराठीचा खूप अभिमान आहे. हा आम्ही जे बोलतोय तुमच्याशी आता संवाद करतोय हा अस्सल मराठीत यामुळं करतोय, कारण मराठीवर आमचं खरं प्रेम आहे आणि म्हणून ही मराठी आम्ही इतक्या अस्सलपणे आपल्याशी बोलतोय. परंतु आम्हाला तितकंच खरं वाटतंय, तितकंच माहिती आहे की हिंदी भाषासुद्धा या देशाची राष्ट्रभाषा आहे. जर तुम्हाला राष्ट्रच मान्य नसेल तर मग अशा ह्या खोट्या देशप्रेमाला काही उपयोग नाही. आम्ही एक सैनिक म्हणून वावरलेलो आहोत. आम्हाला माहिती की हिंदी भाषा आमची राष्ट्रभाषा आहे. आम्ही हिंदू आहोतच, पण हिंदीसुद्धा आमचीच आहे, हे आम्ही नक्कीच एक सैनिक म्हणून किंवा देशप्रेमी म्हणून आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.